ए बाई, स्माइली, ए स्माइली, हे फुल पाय, फुल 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 फुल. ए स्माइली, इकडे पाय, इकडे पाय, इकडे इकडे मांग पाय ना, फुल पाय ना, किती मस्त आहे. ए स्माइली. <laughs> काय बोलते ना काय नाही, तिचं तिलेच माहित. हा, काय बोलते न काय नाही तर. हा, काय म्हणतो हो तू? डॅश पोस पास पोस. काय आपल्या घरी किती मस्त फुलं आहे, आहे का नाही? हा, मस्त लावले आजीनं फुलं, बढिया. पाय पाय, हात नको लाव, हात नको लाव त्याले, मुंगी राहते त्याच्यावर बाई. स्माइली, हात नाही लाव, हात नाही लाव रे बा. <laughs> काय बोलते च्या बहीण मायबीन, काही समजतच नाही हिचं वाला हिंगे. <laughs> हा, अहो, मराठीत बोल, तुझी भाषाही नाही समजत, कोणत्या भाषेत बोलतो का? कोणती भाषा बोलतो हो तू? <laughs> हा, समजन अशी भाषा बोल ना बिचारे, काय तू बी. हा.
<laughs> काय म्हणून राहिला रे तू तिले रे? आ, मराठीत बोल, अशी बोल, तशी बोल. झाली का रे बोलण्यालायक? आ, एवढीशी तर आहे ते 9 महिन्याची. मराठीत बोल, मराठीत बोल करून राहिला तिले. <laughs> काही आहे बाई पोरगं हे कसं आहे तर. <laughs>
ढुस भुस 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 आणि फुस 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 फुस. काय म्हणते त्याला, बोलू बोलू बालू, काय म्हणते न काय नाही का? हा, तिचं तिले माहित काय म्हणते, समजतही नाही तिची भाषा, काय बोलते काय नाही तर. आणि जे ते पुलावर धावून चालली, तिला केलं इकडं, मुंग्या आहे ना त्या पुलावर, म्हणून मग मी तिला इकडं केलं. हा, आणि इकडं चाल म्हणते ते, बाहेर घरात नाही राहायचं म्हणते, 10 वेळा तिकडं हात दाखवते. हा, म्हणून मग मी इकडं फुलाकडं आणलं तिले. हा, त्या फुलावर धावून राहिली <laughs> तोडासाठी. हा, आणि मला याल बोलू, आणि तिले तोडू नाही देऊन राहिली, याल बोलू याल बोलू करते.
दिवसेंदिवस समजते ना तिले, कुठं चालायचं कुठं नाही चालायचं. घराकडं चाल म्हणत असन नाही तर ते असं काही असन तिले, तिच्या मायची बापाची आठवण घे आधी असन नाही तर तिले. आ, नेऊन दे बाप्पा नाही तर मग. आ, <laughs> ते पाहून पाय ना माझ्याकडं कशी राहिली ते पाय, मटऱ्या वानाची. मायासारखीच आहे बिलकुल डुप्लिकेट. <laughs> रोशनी अशीच आहे. <laughs> तिले वाटत असन माई आजी मला बोलते का काय, आहे का नाही? <laughs> काय झालं हो बाई? आ, काय झालं, काय झालं, काय म्हणून राहिली तू? मम्मी जवळ जात आहे तू आले, मम्मी जवळ, मम्मी जवळ जातो तू? आ, थांब ना. आ, जाजो ना थोड्या वेळानं. चाल, वरण भात मांडला मस्त, जेवण कर थोडंसं, मग जाजो तिकडं मम्मीच्या घरी त्यावाल्या. आ, येईल थोडंसं वरण भात वाटीत घेऊन जाजो रे, तिच्या मायले चारायला लावजो. हा, मला काय आता वेळ नाही, बाया निघते. हे डब्बा नेऊन द्यायला गेली बाई सोनम, आणि तिकडं सटकल्या का काय तर काय माहीत का. आ, त्याले म्हटलं एक शिल्लक डब्बा घेऊन या. आता तिकडं सटकल्या का तर काय माहिती, याच्याच आहे अजून, त्याच्यासाठी पाहिजे होता डब्बा, त्याचा डब्बा राहिला म्हणते मैत्रिणीच्या बॅगीमध्ये.
असं कसं राहिलं? इले लक्ष नाही देता आलं का सोनमले? हा, आपली वस्तू आपल्याजवळ ठेवायची बा म्हणून. हा, अशी कोणती तिथं काही लय कामं राहते का कॉलेजमध्ये? ही ही हा हा ही ही हा असतं करते मैत्रिणीसोबत निसती.
जास्त नको बोलत जाऊ रे तू रोशन्या, तुला सांगतो मी. हा, त्या दिवशी बी तिला बोलला म्हणते तू ना, हात गीत झटकला तिचा ना हे केलं, किती बोलला म्हणते तू ना, सांगितलं ना मला तिनं. हा सोनमनं ठेवाल्या. हा लय शायना बोलून राहिला का आपल्या घरी आली ते राहिले. हा आता त्या हॉस्टेलमध्ये नाव ॲड होईपर्यंतच राहीन त्या. हा तिथं नंबर लागेपर्यंत तोपर्यंत चांगला राह. हा मार हेडस वाडस हेडस वाडस करतो. हा सासरा होय कर तिची का सासू होय तू? हा एकदमच करतो तिच्यासोबत.
पण मग आई ते करते कशी? हा तिथं माझे मित्र राहते, कोणी राहते आणि मागून येते आणि धपकन पाठीवरच मार. हा आणि मग ए रोशन्या, ए रोशन, चलते का रे घरी? कोण्या पोराचे देखता काही बोलायला पाहिजे मग माझ्यासोबत? हा येते ना निसी बडबड बडबडच करते माझ्यासमोर, माझे मित्र असून तिथं मग.
झिजला का मग तू? हा एवढी लाज येऊन राहिली मित्राच्या समोर तुले, लय झिजला का तू शायन्या वानाचं? हा माझ्या मित्राच्या समोर काही बोलते म्हणते, काय बोलते तुला? शिवा देऊन राहिली का ते? शिवा द्या अरे चांगलं सांगायचं, प्रेमानं सांगायचं समजावून थोडंसं. हा का बाई माझे मित्र राहते तर नको येत जाऊ, हा नको बोलत जाऊ, हा असं सांगायचं. हा फोन तर आहेच तुझ्याजवळ आणि तिच्याजवळ आहे, फोन करायला लावत जातील, ते फोन करत जाईन तूही फोन करत जा. हा फोनावर बोलायचं आणि चाल म्हणायचं घरी. हा असं सांग तिले समजावून. असं हेडस वाडस करत असते का पोरी बारीले? काका दिसला मला. हा तू तिला हेडस वाडस करता नाही, एवढी चांगली पोरगी आहे ते, आणि तिला हेडस वाडस करून काय म्हणत बापाला सांगत जाईन ना तिच्यावाल्या. हा आणि म्हणून तिचे मायबाप म्हणून दोन्ही दिवस पोरगी मायवाला ठेवली नाही म्हणून यायनं. हा अशी हेडस वाडस करते म्हणून माय पोरीले अशी नाही म्हणून का मामाचं घर होईना ते तिच्यावाल्या, मग भाषी होईना आपल्या घरची ते. लढली बिचारी त्या दिवशी माझ्याजवळ. हा असा हेडस वाडस करते म्हणून सांगत होती बिचारी. हा आणि स्वयंपाकही केला. हा काही मनात ठेवत नाही काही नाही ते. हा लल्ली लल्ली आणि स्वयंपाक करून घेतला वाटाण्याचा भात त्यानं तिनं. हा एवढी चांगली पोरगी आहे. आता का तू फक्त म्हण तुले काही, मग सांगतो तुले. हा अशी मारतो का तुले काडी काढीन मी रोशन.
नाही बोलत ना मग, नाही बोलत आता, नाही बोलत आता, बोलत नाही.
काय या पोरीला नेऊन दे, तुला कॉलेजमध्ये जायचं आहे का ना? थांब वरण भात देतो, वरण भात सोबत घेऊन जाय, तिच्या मायनं बनवला नाही म्हणते तर वरण भात घेऊन जाय तिच्यासाठी आणि नेऊन दे. आता चांगली दिसून राहिली बाई माई वाडी. हा मस्त दिसून राहिली. झाडलं तर किती दिवस झाले झाडलं नाही, 15 दिवस झाले इकडं वाडीत आली नाही मी आणि झाडलंय नाही माय. हा मस्त दिसून राहिली. अरुणचा बाप काऊन नाही आला गडे एवढ्या वेळचा, एवढा वेळ झाला तरी.
काय करून राहिली हो अंजनी? अंजनी.
अमाय आले का हो? एवढा उशीर काय हो? काय झालं हो बापा एवढा उशीर? लय वेळ झाला जी तुम्हाला बँकेत गेले तर. हा टाकले घेतले का त्यानं पाहिले का दाखवला ठरलू यावेळेस बी. हा टाकतो टाकतो करे का रात्री टाकले की का नाही?
थकलो च्या बहीण माय बिन तर. दे बरं, दे डब्बा बांधून दे, मी चाललो पेराले. हा, ते ट्रॅक्टर सांगितलं आहे, आपल्या गावातला ट्रॅक्टर एकही नाही आहे. हा, रिकामा एकच ट्रॅक्टर आहे आपल्या गावात, तोही बी रिकामा नाही आहे. तो निर्मल भाऊच्या ओळखीनं ट्रॅक्टर भेटला त्या शेजारच्या गावचा आणि त्याच्याच बंडीत टाकलेला आहे बियाणं सगळं. हा, तो घेऊनही आलो सोबत, पैसे काढले 7000 रुपये, तो 8000 टाकले होते त्यानं पोट्ट्यानं. तर मग बियाणं घेऊन आलो आणि बंडीत चाललो याच्यावाल्या आपल्या निर्मल भाऊच्या. निर्मल भाऊ म्हणे आता माझ्याच बंडीत टाक म्हणे, मी तर चाललोच म्हणे. तर त्याच्यावाल्या बंडीत टाकलं आणि डब्बा घ्यायला आलो. दे बरं डब्बा बांधून दे पटकन आणि पाण्याची बॉटल दे, पहिले मला पाणी दे प्याले.
बरं झालं टाकली तर 8000. मी म्हटलं बापाले गच्चूच देते का काय, का देते का नाही देत म्हटलं पैसे. हा, मला असंच वाटलं. हा, येता म्हटलं आता तुम्ही वापेस. हा, राहते म्हटलं आपलं वावर असंच पडीत म्हटलं. हा, 12 महिन्याचा तास बाई. हा न, आता सारेले पीकं येते ना, आपल्यालाच नाही येन तर तुऱ्यास तुरी होईन किती. हा, तर म्हणून बरं झालं बापा टाकले तर त्यानं पोट्ट्यानं. जाऊ द्या, मी म्हटलं आता टाकते का नाही टाकत हे पोट्ट म्हटलं, आपल्याला हेच देते मंत्र म्हटलं, पण बरं झालं टाकले टाकले, जाऊ द्या. आणि बियाणं मग काय तिथं निर्मल भाऊच्या बंडीत टाकून ठेवलं का? आ?
हो ना, जा ना, जा ना लवकर, डब्बा बांधून दे मले आणि एक गिलास पहिले पाणी घेऊन ये. हा, मला लई तहान लागली, एक गिलास पाणी घेऊन ये. तुला सांगितलं तर समजत नाही का? मराठीतच बोलून राहिलो ना मी. हा, जाय बरं, ते डब्बा बांध आणि दे बरं एक ग्लास पाणी आणून दे मले. लवकर लवकर कर, ते बंडी थांबून आहे निर्मल भाऊची, भाडं नाही द्यावं लागत, काही नाही द्यावं लागत आपल्याला. जाणं दुसऱ्याच्या बंडीत टाकलं असतं तर तिथून पण नेपर्यंत भाडं घेतलं असतं 200-250 रुपये, मग भाडं घ्यायले. आता ते निर्मल भाऊ आपल्याकडून घेत नाही एकही रुपया. दे जा पटकन.
बरं बरं, आणतो ना, आणतो आणतो. डाळ भाजी देऊ का हो? डाळ भाजी नेता काय? हा, मी ना डाळ भाजी बनवली ना, शेपूची भाजी बनवली, दोन्ही भाजी देतो मग. हा, डब्यावर बांधून.
ना चहा बहीण तर तू बी भल्ली विचारतो. दे काही बांधून दे डब्यात आणि पटकन दे पण मले. हा, ते थांबून आहे ना ते निर्मल भाऊ, दे ना लवकर बांधून, पटकन दे.
हा, आली आली. पाणी आणून देतो ना, पहिले तुम्हाला पाणी आणून देतो आणि डब्बा बांधतो पटकन. देतो देतो.
चाल बाई, बाया निघाले असं, जातो बाई पटपट. आ, नाही तर अजून उशीर होय. आ माय बाई, ओ देवा, कसं करावं हो बाप्पा. आ, सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम पोईन राहिली बाई मी हे निंदाले. आ, आणि अंगण राहिलं बाई तसं झाडाचं 2 दिवस झाले. आ, कसं रगरग झालं बाई हे अंगण. आ, कसं बाई, थोडीशी ज्योती नाही काय एखादी फळाई नाही लावतो बाई येऊन थोडंसं. काय झालं, लावला असता तर अंगण. आता अंगण मी झाडत असतो, पण आता मला वेळ नाही भेटून राहिला म्हणून. हा, तसंच आहे बाई, 2 दिवस झाले तर कसं बरं वाटते पोरीले ना कसं नाही तर काय माहित का बापा. म्हणलं का तर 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 तरच करते बापा भांडासाठी. हा, अंगण झाडून घेऊ का? 5 मिनिटं लेट झालं तर काय होते, झाडून घेतो नाही तर अंगण.
कौसू, ए कौसू.
काय झालं जी जतीनचे बापा, काय झालं, काय म्हणता? हा.
अहो, मी म्हटलं खाद्याचं आहे आपल्यावाले. हा, पयाटीले खाद्याचं आहे, पहिले खाद देतो म्हटलं आणि मग नंतर डवरे सांगतो. हा, तर त्या पोट्ट्याले पैसे मागून ठेवजो. हा, संध्याकाळी त्याले म्हणजो पैसे काढून गिडून आणून तो, तर त्याले सांगून दे संध्याकाळी. मग मी आता वावरात चाललो, तर संध्याकाळी देजो म्हणा मला. उद्या सकाळी खात्याच्या थैल्या घेऊन येईन मी. हा, खाद्याचं आहे, डवरी देतो आज, म्हणजे डवऱ्यावर मग खाद दिलं म्हणजे लागते त्या पयाटीले. हा, सांगशील का जतीनले? आता ते पोट्ट घरी तर नाही आहे, नाही तर बोललो असतो मी त्याच्यासोबत.
मी नाही म्हणत बापा, तुम्हाला सांगतो मी, जतीनचे बाबा, मी नाही म्हणत. तुम्हीच म्हणा आणि तुम्हीच ते पाहत बसा काय आहे का नाही. तो देणार आहे आणि तुम्ही घेणार आहे. मी नाही म्हणत ना हे होत पानसट. मग मी बोलायले, तुम्ही संध्याकाळी बोल ना, जेवण करायच्या वेळेस राहते ना तो, तेव्हा बोला. एक दिवस लेट करा लागेल. हा, खात्याच्या थैल्या, पण तुम्हीच बोला, मी नाही बोलत त्याच्यासोबत जास्त आता.
का हो ना, काय झालं? पोरासोबत बोलत नाही म्हणतो तू, काय झालं?
नाही नाही, काही झालं नाही व, पण ना ते ज्योती अगाऊ म्हणून पैसेच मागते, पैसेच मागते म्हणून माया नवऱ्याले. आता वावरात लागते तर मागणारच आहे आता. हा, पण बिनफालतू काय ले अगाऊ, जाऊ द्या, राहू दे. तुमच्या जवळ असन ना बँकेत आपले काही ना काही असनच ना. माय आई, तुम्ही अशा काऊन म्हणून राहिल्या जी? हा, मी कधी म्हणलं जी तुम्हाला पैशासाठी का तुम्ही जतीनले मागत नका जात जाऊ ना, असं नका आणि तसं नका? बाबाच्या समोर कायले मायवाली बदनामी करता जी तुम्ही आई? हा, मी कधी म्हणलं असं? हा, मी कधी म्हणलं नाही जी तुम्हाला. तुमचं घर होय तर माये घर होय ना. हा, आता वावरात तुम्ही जेवढं काही कराल तर त्याच्यात काही जतीनजी काही तुम्हाला कधी पैसे मागणारच नाही का? हा, जरूरत पडली तर? हा, आणि मी कधी म्हणलं तुम्हाला जतीनले मागत नका जात जाऊ, काही नाही? माझ्या तोंडातून तर कधी शब्द निघालाही नाही जी. हा, तुम्ही बाबाले असे सांगून राहिले. हा, मी तुम्हाला तोंडावर बोलतो लगेच जे काही ते. हो, थोडीशी मुफट आहे, उद्धट आहे, पण असं कधी म्हणलं नाही मी तुम्हाला पैशाविषयी एवढं काही. असे काहून सांगता तुम्ही बाबाले माझ्याविषयी? नाही हो, तसं नाही म्हणलं मी ज्योती, तसं नाही म्हणलं. तुला म्हणलं गिनलं नाही बा. हा, तसं गिसं नाही, पण मला असं वाटलं का बापा आहे बा म्हणशील तू, म्हणून म्हणलं त्या सासऱ्याला मी, तुम्हीच मागजा, तुम्हीच बापले का दोघे जण व्यवहार करा बा तुमचं का आहे का नाही, तर मला काय मधात पाडता, असं होय मायवाला म्हणणं, बाकी काही नाही. असं तुले नाही म्हणलं मी काही. मी ऐकलं ना पण, हा, मी ऐकलं ना आई, खोटे काऊन बोलून राहिले तुम्ही? मी ऐकलं ना, बाबाच्या समोरच म्हटलं ना तुम्ही.
बाई, म्हातारा माणूस आहे ते, सोडून दे. जास्त गोष्ट कायले वाढून राहिली बाई ज्योती? हा, जाऊ दे, तू समजदार आहे ना. हा, सोडून दे गोष्ट. निघाला असं एखादी शब्द तिच्या तोंडातून, जाऊ दे, सोड बरं. जाय तू, कर बरं आराम कर बरं. हा.
ठीक आहे बाबा, पण आईले असं नका बोलत जाऊ म्हणा, मी कधीच अशी म्हणत नाही. हा, आता हे थोडंसं वाटते मला चिडचिड चिडचिड. हे मी आता इकडं अंगण झाडायलाच आली होती, अंगण झाडलं नाही ना 2-3 दिवस झाले, तर आई सकाळपासून चालल्या वावरात, तर राहिलं हे बा अंगण. आता मला घरातलेच कामं मग जास्त होते, तर मी काही अंगण गिंगण इकडं लक्षच राहिलं नाही, तर मी अंगण झाडालेच येत होती इकडं, तर मी बोलणं ऐकलं तुमचं म्हणून म्हटलं मी ना, नाही तर मी काय म्हणत होती.
जाऊ दे, म्हणलं असन तर म्हणलं असन, माफ कर आम्हाला, झालं.
नाही बाबा, तुम्ही कायले माफी मागून राहिले? कायले माफी मागून राहिले तुम्ही बिनफालतू? हा, अजून जतीन गी ऐकलं की ऐकलं तर ते मलेच बोलून, माया आई बाबाले तू माफी मागायला लावतो ना असं न तसं. त्या दिवशीच मला किती बोलले ते. हा, तुम्ही असे नका करू, माफी मागायची काही गरजच नाही आहे. हा, तुम्हाला जे वाटते ते म्हणा तुम्ही तुमच्या पोराले, मी कायले मधात बोलीन?
जा, झाडू राहू दे, झाडून ते टाकून तुझी सासू तिकडून आल्यावर, वावरातून आल्यावर झाडून ते. जाय तू घरातलं काय आहे तर कर तू याला, जा. म्हणलं नाही म्हणते काहीच. हा, बिनफालतू घरात गलतफहम्या पैदा करता काय तू कौसे? हा, अशी नको करत जाऊ. तिनं काही म्हणलं नाही म्हणते ना त्या पोरीनं. हा, पैसे आदल्याशिवाय ना अशी काऊन बोलून राहिली मग तू?
तुम्हाला नाही माहित ते कशी आहे तर, तुमच्या समोर बरोबर ते चांगली बोलली आता. हा, आणि मग का नाही मी म्हणलं गिनलं ना त्या पोराले जतीन दे पैशाविषयी, तशी टेढी नजर करून पाहिजे ते. तुम्हाला काय माहित आहे हो? हा, मग भले तोंडानं नसन म्हणलं तिनं, हा, पण पाहिजे मग ते अशी म्हणत काही नाही, पण मग अशी पाहिजे, म्हणून मग मी मनुष्य नाही वाटत मला.
तर आपण करून राहिलो तर त्याच्यासाठी करून राहिलो ना, एकटाच आहे ना. हा, आपण त्याच्यासाठी करून राहिलो नाही. वावर जावर घर दार हे कोणासाठी करून राहिलो आपण? त्याच्यासाठी करून राहिलो ना. हा, मग तो घरात द्या नाही, लावण नाही वावराले, तर कसं होईन ते? आम्ही बोलतो संध्याकाळी बरोबर, तू नको हे करू, थांब. अगो काय ते त्या पोरीले बिनफालतूच हे करायचं.
भांडण चालू होतं बिचारे. हा, कौसुबाईच्या सुनेचं आणि कौसुबाईचं दोघंही नवरा बायको अंगणात उभे होते. मी बोलवायला गेली तर, हा, चला म्हणत होती वावरात. हा, तू म्हणे जाय बा, तर म्हणून गेली मी. हा, आणि तर चांगलं भांडण चालू होतं सासा सुनाचं आणि आपल्या सासऱ्याचं, की सासरा कमी बोलून राहिला. हा, त्या ज्योतीले लय बोले बाई ते कौसुबाई. आपण म्हणतो पण कौसुबाई लय बोलणार आहे. आ, सुनेची चांगली काढून ठेवली बाई. आ, आणि ते जतीनचा बाप तर असं टकल्या वानाचं. आ, सुनेले किती बोलला, बोलाले असं बोलत असते का हो सुनेले? आणि ते केशव भाऊ बोलले, हटवा, तो माणूस तसा आहेच नाही, बिलकुल बोलत नाही तो. मग ज्योतीला कायले बोलणार आहे, सुनेले कायले बोलणार आहे तो बाबा माणूस? किती गरीब माणूस आहे ते केशव भाऊ. काही सांगता आपली, मले तर त्यावाल्या कोणत्या गोष्टीवर विश्वास नाही बाप्पा. आ, लबाडा बायको आहे पहिलेच तू. नाही ना, खरंच सांगू राहिली ना मी, खोटी कायले बोलणार आहे वा? आम्हालेच लबाड बायको म्हणून राहिली अजून तर. अहो, खरंच बोलला. मग ज्योतीच्या बाप लय बोलला बाई त्या इले, ज्योतीले. मग किती बोलला, लढतच तर गेली ती पोरगी घरात. मग ज्योती, नाही तर काय. आणि मग कौसुबाईले म्हटलं, चालता का हो म्हटलं वावरात, का भांडणच करता म्हणलं, तर येतो ना म्हणे माझ्याकडं, अशी इकडं तोंड केलं आणि येतो ना म्हणते, जाय तू म्हणते सामोर मले म्हणे अशी. हा बाई, हो का हो? चाल बापा चाल, आपण चाललं जाऊ मग. जाऊ दे ते कौसुबाई येऊ का नाही येऊ, आपली मजुरी पडून जायान. हा, वावराला लावणार नाही बरं, एक तर पहिलेच कामं नाही धामं नाही, मग काय करावं? चाल लवकर. ते बाई आपली चंदाई बी गेली, चंदाची भावजाई गेली, दोघी जणी गेल्या त्यावाल्या. आणि शकुनी बाई गेली, मग अंजनी बाई गेली. चला, चाल बरं, चाल बरं, मी थैला घेतो आणि चाल घे, चाल लवकर, चाललं जाऊ. खरंच केशव भाऊ बोलले असन का गड्या? आणि ते ज्योती ऐकते, ज्योती नाही ऐकत, कोणाच्या बापाला नाही ऐकत ज्योतीबाई. मग मला नाही वाटत बोलले असन म्हणून ते केशव भाऊ, एवढे गरीब आहे ते. हे काही सांगते, हा, डुकट तोंडी काही सांगाले. मला नाही वाटत तिचं खरं, एकट्यातच विचार लागन वावरात त्या ते कौसुबाईलेच. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज माझ्या मुलाचा बड्डे आहे.
हा, आता त्याचे पप्पा तर गेले होते म्हणा सकाळी सकाळी कामाले. आता संध्याकाळी काय माहीत काय आणते काय नाही, केक गिक तर आणणार म्हणा. तेवढं थोडंफार तर लेकरासाठी करावंच लागत. दोन चार लेकरं बोलून <laughs> लेकराले हाऊस राहते, <laughs> त्याले थोडी समजते पैशा पाण्याचा प्रॉब्लेम नाही, त्याले करावंच लागन थोडंसं काही नाही काही दोन चार पोराले बोलून. हा, चला मग ठेवतो. शुभेच्छा दे जा मायावाल्या बाळाले, 3 वर्षाचं झाला आता आमचा आरू. हा, ठीक आहे मग, पाहू उद्या मग व्हिडिओ बनवतोच मी उद्या. हा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब वाढवा लवकरात लवकर. हा, झाले पाहिजे पटपट आपले. हा, सबस्क्राईब लवकरात लवकर वाढवा, विनंती आहे तुम्हाला. हा.